मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आशूच्या फोटोकडे पाहत म्हणते, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि मी मोकळेपणाने गायला लागले. तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु मगाशी पाहिलं ना, मला गाताच नाही आलं. तेवढ्यातच आरोही आणि यश हे दोघेही तेथे आलेले असतात. अरुंधतीचं हे बोलणं ते लांबूनच ऐकतात. आता पुढे अरुंधती म्हणत असते, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही माझ्या जेव्हापासून आयुष्यात आलात तेव्हापासून मला माझं गाणं आवडायला लागलं आणि मी अगदी मन मोकळेपणाने गायला लागले. गाणं गाण्यासाठी खरं तर मन मोकळंच हवं, पण आत्ता पाहिलं ना तुम्ही, मला गाणं गाता आलं नाही, कारण तुम्ही माझ्यासोबत नव्हते ना म्हणून. अहो, तुम्ही का नाही आलात? एखादी खोड काढायची होती म्हणजे मला समजलं असतं की तुम्ही माझ्याजवळ आहात, मग माझे गाण्याचे सूर खूप छान लागले असते. जसं मी तुमच्या फोटोकडे पाहून बोलत होते तेव्हा अचानक वाऱ्याची सुंदर अशी झुळूक आली आणि मग मला समजलं की तुम्ही आलात, माझ्याबरोबर आहात, माझं बोलणं ऐकताय, कारण तो वारा तुम्हाला स्पर्श करून माझ्याजवळ येत होता. मी अगदी शहारून गेले होते. तेव्हा आता अरुंधतीचं हे बोलणं ऐकताच यश आणि आरोहीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे अरुंधती म्हणते, मला आता खरं खरं सांगा, तुम्हाला ही माझी आठवण अशी स्वस्थ बसू देत नाहीये ना? तेव्हा ती आता आशुतोष बरोबर बोलतच असते. इकडे आरोही यशला म्हणते, अरे मॅम अशा एकट्याच का बोलतायत? आणि आईला असं वाटतंय की आशुतोष तिच्यासोबतच आहेत म्हणून ती बोलतीये त्यांच्याबरोबर. तेव्हा हे नॉर्मल नाही, आपण त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाऊयात का, असं आरोही विचारू लागते. यश म्हणतो, आपण आता आईच्या मध्ये पडायला नको, ती आजारी नाहीये, ती दुःखात आहे. तेव्हा आरोही म्हणते, अरे तरीही एकदा डॉक्टरांना आपण दाखवूच मॅमला, कारण एकदा जर दाखवून आणलं ना, ते म्हटले ना की हे नॉर्मल आहे, मग काही टेन्शन नाही, पण एकदाच प्लीज माझ्यासाठी डॉक्टरांकडे जाऊयात. ते दोघेही आता अरुंधतीसमोर येऊन उभे राहतात. तेव्हा आरोही म्हणते, काय रे तुम्ही दोघे अशा वेळी इथे आलात? तेव्हा यश म्हणतो, अगं आई मगाशी आपलं बोलणं राहिलं होतं ना म्हणून आलोय, त्या विषयावर आपण बोलत होतो असं अरुंधती विचारू लागते. आरोही म्हणते, तुम्ही पुन्हा म्युझिक स्कूलमध्ये जायला हवं हेच सांगायला आम्ही इथे आलोय. यश देखील अरुंधतीला समजावू लागतो, आई तिकडची मुलं तुझी वाट पाहतायत, तिकडच्या स्टाफला काही कळत नाहीये, ते म्हणतायत की लवकरात लवकर अरुंधती मॅमला तरी इकडे बोलवा, कारण ते पूर्णपणे कोलमडून गेले आहेत, आशू गेल्यापासून त्यांचेही सूर लागत नाहीयेत, प्लीज I तू ऐक ना जरा. म्युझिक स्कूल बंद पडेल की काय असंच सर्वांना वाटतंय. आरोही देखील म्हणते, मॅम तुम्ही पुन्हा एकदा तिकडे जायला लागलात ना तर घरातील सर्वांना सुद्धा धीर येईल. पुढे यश म्हणतो, आई तू म्हणते ना म्युझिक स्कूल हे एक कुटुंब आहे, मग त्याच कुटुंबाला आता कुटुंब प्रमुखाची गरज आहे आणि ती कुटुंब प्रमुख म्हणजे तू आहेस आई. पण अरुंधती म्हणते की आता तेथे माझं काहीच नाही आहे, कारण मी सुलेखाताईंना सांगितले मला त्यांच्या प्रॉपर्टीबद्दल काहीच नको, आशूच्या आठवणीच माझ्यासाठी खूप आहेत. आता हे ऐकताच यश आणि आरोहीला धक्का बसतो. संजना हे सर्व बोलणं ऐकते. त्यावेळी यश आता अरुंधतीचं कौतुक करत म्हणतो की आई खरंच तू खूप ग्रेट आहेस असं म्हणून तो तिला म्हणतो नव्याने सुरुवात कर. आरोही देखील तसंच म्हणते. संजना मात्र मनातल्या मनात विचार करू लागते की मला वाटलंच होतं असंच काहीतरी घडणार आहे, त्यामुळे सुलेखाताईंनी प्रॉपर्टीतून अरुंधतीला बेदखल केलंय आणि आता तिच्या हातात काही उरलं नाही म्हणून इथे हे घर बळकवायला ती आली आहे असं संजना नको ते मनात विचार करते. दुसऱ्या दिवशी अरुंधती आता तुळशीजवळ येऊन उभी राहते आणि तिच्याकडे फक्त पाहत असते. तेवढ्यातच तिथे आता कांचन आणि आप्पा दोघेही येतात. कांचन लगेच म्हणू लागते, अरुंधती हे घे आणि पूजा कर अगं तुळशीची, तुलाही खूप बरं वाटेल. त्यावेळी अरुंधती म्हणते, नको आई, मला नाही करायची पूजा. कांचन म्हणते, का गं अरुंधती, बघ ना तुला बागेतली अशी ताजी ताजी फुलं आवडतात ना, म्हणून तुझ्यासाठी घेऊन आली आहे. आणि तुला आठवतं का आपण दोघीही मिळून किती छान प्रकारे ह्या फुलांचे हार बनवायचो जेव्हा तू अगोदर इथे होती तेव्हा. तेव्हा अरुंधती म्हणते, मला सर्व काही आठवतंय, पण आत्ता मी ही पूजा नाही करू शकत आई. जर मी तुळशीची पूजा केली आणि जर ती तुळस माझ्यामुळे कोमेजून गेली तर मग अनर्थ होईल असं म्हणून ती आल्या पावली निघून जाते. तेव्हा आप्पा आणि कांचनला खूप वाईट वाटतं. कांचन म्हणते, पाहिलं ना जे काही घडलं ते सुलेखा ताईंमुळे आता ती स्वतःला दोष देतीये, हे बरं आहे का मला सांगा बरं आता. त्यावेळी आप्पा म्हणतात, नाही, स्वतःवरच शंका घेणं हे बरं नाही आहे कांचन. आता स्वतःवर असं विश्वास न ठेवणं कसं चालेल? कांचन म्हणू लागते. आप्पा म्हणतात, कसं स्वतःवर जर विश्वास नसेल तर ती पूर्णपणे आत्मविश्वास देखील गमावून बसेल, याच्यातून तिला बाहेर कसं काढायचं असं कांचन विचारू लागते. आप्पा म्हणतात, थोडा वेळ जाऊ देत, ती स्वतःच यातून बाहेर निघेल. कांचन आता ठीक आहे असं म्हणते. इकडे संजना अजूनही उठलेली नसते. काही वेळानंतर तिला जाग येते. शेजारी पाहते तर तिथे अनिरुद्ध नसतो. तिला आता सर्व प्रसंग आठवू लागतात. जेव्हापासून अरुंधती आली तेव्हापासून अनिरुद्ध सारखा तिच्या मागे पुढे करतोय. हे सर्व क्षण आठवल्यानंतर ती म्हणते, हा तिकडे अरुंधतीकडे तर गेला नसेल ना? हीच शंका आता तिला येते. तिला खूप राग येऊ लागतो. इकडे अरुंधती जिन्याने वर चाललेली असते तर अनिरुद्ध हा खाली येत असतो. त्याचवेळी आता दोघे एकमेकांकडे पाहतात. अरुंधतीला वर जायचं असतं तेव्हा आता संजना दार उघडते आणि समोरच दोघांना पाहते. तिचा आता जळफळाट होऊ लागतो. अनिरुद्ध पटकन आता मागे होतो तर अरुंधती तेथून जाते. तेव्हा तो तिच्याकडे अगदी एकटक पाहत असतो. आज संजना स्वतःकडे त्याची नजर वळवते आणि विचारते, काय रे, प्रोफेशन चेंज करण्याचा विचार आहे की काय? तेव्हा तो म्हणतो, नक्की काय म्हणायचं आहे तुला? ती म्हणते, सारखाच तिच्या मागे पुढे करतो तेव्हा म्हटलं. तेव्हा तो म्हणतो, तोंडाला येईल ते बडबड करू नको आणि माझ्या मनात येईल ना तेव्हा मी तिच्याशी बोलू शकतो. तुला काय वाटतं गं संजना, मी तुला घाबरतो का? संजना आता हसते आणि म्हणते, नाही घाबरत का? मग सर्व काही असं चोरासारखं का करतोस? तू नाही घाबरत ना मला? वागण्यावरून तर असंच दिसतंय की तुला अरुंधतीशी बोलायचंय पण तुला माझ्यामुळे बोलता येत नाही. तो म्हणतो, हे सर्व तू तुझ्या डोक्यातून काढून टाक, कारण अरुंधतीशी बोलायला मला कुणाची परमिशन नकोय, कारण ती माझ्या मुलांची आई आहे. आता संजना ताकीदच देते, तू नाही ती स्वप्न पाहू नको आणि आईंच्या डोक्यात जे काही आहे ना ते सुद्धा काढून टाक, असं म्हणून ती आता रूममध्ये जाते. दुसरीकडे संजना मस्त कॉफी पीत बसलेली असताना कांचन अरुंधती तिथे येतात. कांचन अरुंधतीला म्हणत असते की होळी आहे म्हटल्यावर तुझ्या हातच्या पुरणपोळ्या खूप छान लागतात अरुंधती, बनवशील ना गं? पण ती आता काहीच बोलत नसते. त्यामुळे आता संजना गालातल्या गालात हसते. काही वेळानंतर कांचन संजनाला म्हणते, तू कॉफी पितेस का गं? ती म्हणते, हो मी कॉफी पितीये. कांचन म्हणते, मग 2 कप कॉफी बनवून आण. तेव्हा काय म्हणालात तुम्ही, मला कॉफी बनवायला सांगताय आणि कुणासाठी? तुम्ही तर कॉफी पित नाही ना आणि आप्पासुद्धा नाही आहे तिथे. तेव्हा अरुंधती आणि माझ्यासाठी कॉफी बनवून आण असं आता संजनाला कांचन म्हणते. त्यावेळी अरुंधती म्हणते, मला नको आहे कॉफी आई. तर आता संजना म्हणते, पाहिलं ना अरुंधतीला नको आहे आणि तुम्ही तर कॉफी कधी घेत पण नाही. त्यातच तेथे आसपासच्या बायका येतात. तेव्हा आता त्या कांचनला म्हणतात, कांचनताई अरुंधती आली का? किती दिवस म्हणतोय की तिला भेटावं पण भेटणंच होत नव्हतं, आज शेवटी आलोच. कांचन म्हणते, बसा ना तुम्ही. तेव्हा त्या आता इकडच्या तिकडच्या थोड्या गप्पा मारतात. अरुंधतीला विचारतात, तू आता किती दिवस इथे राहणार आहे? तेव्हा अरुंधती काहीच बोलत नसते. तर कांचन म्हणते, तुम्हाला काय घेणं देणं आहे? अहो माझी मुलगी आहे ती आणि ती इथेच राहील, तुमच्याकडे खायला येणार आहे का? त्यावरती आता त्या बायका खूप बोलू लागतात आणि म्हणतात, या वयात अरुंधतीला दुसरं लग्न करण्याची काय गरज होती? तर संजना हसत असते. कांचनला राग येतो. कांचन म्हणते, हे घर माझं आहे आणि तिने दुसरं लग्न करावं की नाही हा सर्वस्वी निर्णय तिचा होता, त्यामुळे तुम्ही बोलू नका. आणि काय हो काळेवहिनी, तुमची मुलगी सासरहून इकडे 3 वर्ष झाली आली आहे, मग तुम्ही तिला कधी जायला सांगणार आता सासरी? तेव्हा आता त्या गप्प बसतात, काहीच बोलत नाही. मग आता कांचन म्हणते, हे घर अरुंधतीचं आहे, त्यामुळे तुम्ही तिला काही बोलू शकत नाही. आता हे ऐकताच संजनाला धक्का बसतो. तर काळेवहिनी म्हणतात, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं, असं म्हणून त्या कांचनलाच टोमणा मारून तेथून जातात. संजना म्हणते, आई अहो अशी लोकं बोलणारच, हे घर आता अरुंधतीचं नाही आहे म्हटल्यावर ती किती दिवस इथे राहणार? कांचन म्हणते, तू मध्ये बोलू नकोस, हे घर तुझंसुद्धा नाही आहे, मी माझं बघून घेईन. अरुंधती म्हणते, संजना बरोबर बोलतीये, तही मी आता बरी आहे, ती दिवस मी इथे ओझं बनून राहणार. तेव्हा कांचन म्हणते, तुला थोडं बरं वाटू देत मग जा तू.
काही वेळानंतर नितीन तेथे येतो. अरुंधतीला विचारतो की तू बरी आहेस ना? ती म्हणते हो मी बरी आहे, पण सुलेखाताई ठीक आहेत ना? आणि त्यांची जी बीपीची गोळी असते ना ती सकाळी लवकर द्यावी लागते, आश्रमात जाताना कधी कधी त्या विसरतात आणि येत्या 28 तारखेला त्यांची अपॉइंटमेंट आहे, मीच घेतली होती, त्यांना तिकडे घेऊन जा. तेव्हा तू स्वतःचा विचार करायचा सोडून सुलेखाताईंचा किती विचार करतेस असं नितीन म्हणतो. त्यावेळी अरुंधती म्हणते हो. कांचन म्हणते तू एवढा विचार करू नको त्यांचा, त्यांनी म्हणूनच तुला घराबाहेर काढलं, तेव्हा त्या चिडल्या आहेत म्हणून, नाहीतर त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे असं अरुंधती आता म्हणते. नितीन म्हणतो पण मावशीने काहीतरी वेगळंच खूळ डोक्यात घालून घेतलंय. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये नितीन 50 लाखांचा चेक अरुंधतीकडे देत म्हणतो की आशूने तुझ्या नावाने हे ठेवले होते इन्शुरन्सचे. त्यावेळी अरुंधती पैसे घेण्यासाठी नकार देते तर घरातील सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता सुधीर बाहेर येतो तर अनिरुद्ध हा त्याला काही पैसे देतो. संजना आता बरोबर ते पाहते आणि म्हणते असे 1-2 हजार रुपये तू त्याला चिकटवशील आणि अरुंधतीचे एकदा का 50 लाख रुपये आले ना त्याच्यावर तुझा डोळा असेल. आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.